रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जानेवारीपर्यंत कळेल कोणाचा बँड वाजतो, ठाकरे ब्रँडवर गिरीश महाजन यांची टीका. संभाजीनगर उद्धव ठाकरे मोर्चाबाबत बोलताना मंत्री गिरीश महाजन म्हणाले, त्यांचं कामच आहे. उद्धव ठाकरे सध्या ते विरोधी पक्षात आहेत. जनावरांसारखा हंबरडा फोडायचा चांगला आहे, आता त्यांना तेच काम योग्य आहे असं मला वाटतं. येत्या 2-2.5 महिन्यांमध्ये निवडणुका होतील आणि जानेवारीपर्यंत कळेल कोणाचा बँड वाजतो आणि कोणाचा ढोल वाजतो ते पाहूया पुढे काय म्हणतात.
आडवं पाडणार निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सदानंद शेट्टी.
हा, समजा आता मग समजा युती नाही झाली, एकमेकाच्या विरोधात उभे राहिलो तर का आपण एकमेकांना निवडून आणण्यासाठी थोडीच उभे राहणार आहोत. आमचा प्रयत्न आहे की महायुती म्हणून आपल्याला लढायचं आहे, महायुती म्हणूनच आम्हाला लढायचं आहे सगळ्या निवडणुका. पण समजा कदाचित काही ठिकाणाने नाही जमलं, मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू आणि मैत्रीपूर्ण लढत करत असताना आम्ही एकमेकांना पाडणारच आहोत, आम्ही एकमेकांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
पण भाऊ, गुलाबराव पाटलांनी विनंती केलेली आहे. गुलाबराव पाटील म्हणतात की भाजपला माझी विनंती आहे की लोकसभा असेल, विधानसभा, सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित काम केलं, त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा भाजपने आम्हाला सोबत घेऊन काम केलं पाहिजे.
निश्चित राज्यभरामध्ये आमचा हाच निर्णय आहे.
कार्यकर्ते मरतील याच्याने.
माननीय देवेंद्रजींनी आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण त्यांनी सांगितलेलं आहे आणि वरतून आम्हाला आदेश आहेत की आपण महायुतीमध्येच लढत. फार अपवादात्मक परिस्थिती आहे की इथे आता जमतच नाही, फार ताणाताण आहे, काही ठिकाणी मैत्रीपूर्व लढत होईल, पण आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत.
काल रक्षा खडसेंच्या पेट्रोल पंपावरती दरोडा पडलेला आहे.
काय?
एक रक्षा खडसेंच्या पेट्रोल पंपावरती दरोडा पडला आहे, लाखो रुपये लुटले गेले आहेत.
किती?
1 लाख रुपये, 1 लाख रुपये लुटले गेले.
माझा हात नाही ना?
नाही.
नाही, तुम्ही म्हणता एकनाथ खडसे म्हणतायत म्हणून म्हटलं एखाद्या वेळेला ते इकडे बोट दाखवतील.
सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय, राज्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे, त्याच्यावर असं म्हटलंय खडसे.
राजकारण्यांचा गुन्हेगारांना आश्रय.
बोलू द्या रे, बोलू द्या.